मजबूत करन्सी रँकिंगमध्ये Dollar ही मागे पडला, रुपया टॉप 10 मधूनही बाहेर. जगातील सर्वात लोकप्रिय चलन असूनही डॉलर हे मजबूत चलन नाही. त्याचवेळी मजबूत चलनाच्या बाबतीत भारताचं चलन रुपया जगातील टॉप 10 रँकिंगच्याही बाहेर आहे. वास्तविक फोर्ब्सनं मजबूत चलनाची क्रमवारी जाहीर केली आहे. या क्रमवारीत मजबूत चलनाच्या बाबतीत डॉलर 10व्या स्थानावर आहे. तर आपण भारतीय चलन रुपयाबद्दल बोललो तर हे 15व्या स्थानावर आहे. फोर्ब्सच्या यादीत पहिलं स्थान कुवेती दिनारला मिळालेलं आहे. एक कुवेती दिनार हे 270.23 आणि 3 डॉलर्स इतकं आहे. त्याचवेळी एक बहरीन दिनार 220.4 आणि 2.65 डॉलरच्या समान आहे. हे चलन दुसऱ्या क्रमांकावर आहे. यादीत तिसरं स्थान ओमानी रियालचं आहे. हे चलन 215.84 रुपये आणि 2.7 डॉलरच्या बरोबरीचं आहे. यानंतर जॉर्डनचे दिनार चलन चौथ्या स्थानावर आहे. हे चलन 117.10 रुपये आणि 1.14 डॉलर्स इतकं आहे. पाचव्या स्थानावर जिब्राल्टर पाऊंड आहे, ज्याचं मूल्य 105.52 रुपये आणि 1.27 डॉलर्स इतकं आहे. ब्रिटिश पाऊंडचं रँकिंग सहावं आहे. ते 105.54 रुपये आणि 1.27 डॉलर्स इतकं आहे. सातव्या, आठव्या आणि नवव्या स्थानावर अनुक्रमाने Cayman Island dollar, Swiss franc आणि युरो आहेत. यानंतर डॉलर मजबूत चलनाच्या यादीत 10व्या स्थानावर आहे. सध्या एक अमेरिकन डॉलर 83.10 रुपयेवर व्यवहार करत आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.